नमस्कार. जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात संक्रांतीनंतर बोरन्हाण कधी केले जाते, लहान मुलांचे बोरन्हाण का केले जाते, हे बोरन्हाण कसे करावे, यासाठी काय काय साहित्य लागते, बोरन्हाणाची तयारी, अशी बोरन्हाणाबद्दलची संपूर्ण माहिती. सर्वप्रथम आपण पाहूयात बोरन्हाण म्हणजे काय. makarsankranti या सणाला सौभाग्यवती स्त्रिया आणि लहान मुलांची सण असतो हा. तर या सणाला मुलांना बदलत असलेल्या हवामानाचा त्रास होऊ नये व त्यांची तब्येत छान राहावी म्हणून त्यांना बोर, गाजर, बिस्किट, वाटाण्याच्या शेंगा अशा त्या ऋतूतील फळांची, फळभाज्यांची ओळख करून देण्यासाठी ह्या भाज्या किंवा ह्या हे फळे, बिस्किट वगैरे जे वेगळं असेल ते घालून त्यांचे बोरन्हाण केले जाते. आता आपण पाहूयात हे बोरन्हाण क कधी करावे. लहान मुलांचे बोरन्हाण एक ते पाच वर्षातील मुलांचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केले जाते. बोरन्हाण शक्यतो संध्याकाळी चार नंतर सात आठ वाजेपर्यंत असं केले जाते. हा एक संस्कार मानला जातो. आता आपण पाहूयात बोरन्हाण का केले जाते. श्रीकृष्णांपासून बोरन्हाण करण्याची प्रथा सुरू झाली. पहिल्यांदा फक्त मुलांचे कृष्णाचे रूप मानून बोरन्हाण केले जायचे, परंतु आजकाल मुलींचेही बोरन्हाण केले जाते. पूर्वी राक्षसांची वाईट नजर किंवा राक्षसांचे वाईट विचार मुलांवरती पडू नयेत म्हणून बोरन्हाण केले जायचे. बोरन्हाण केल्याने मुले एकमेकांना भेटतात, खेळतात, त्यांना गंमत वाटते व हे केल्याने नवीन ऋतूंची आलेली फळे, भाज्या वेचून खाल्ले जाते व हे मुलांना आवडते म्हणून बोरन्हाण केले जाते. आता आपण पाहूयात बोरन्हाण करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते. लहान बाळासाठी नवीन काळ्या रंगाचा ड्रेस, हलव्याचे दागिने आणि डोक्यावरती टाकण्यासाठी जास्त प्रमाणात मुरमुरे, बिस्किट, चॉकलेट, थोड्या वाटाण्याच्या शेंगा तुकडे करून ऊसाचे तुकडे, बत्तासे, तिळगुळ, हरभरे असे साहित्य असते. हे साहित्य मुलांच्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता आपण पाहूयात हे बोरन्हाण कसे करावे. घरामध्ये बाळाला बसण्यासाठी पाट ठेवावा. बाळ लहान असेल तर आईच्या मांडीवरती बसवावे. शेजारी लहान मुलांना बोलवावे. तसेच पाच बायका किंवा घरात पण जवळचे नातेवाईक असतात, घरातल्या बायका असतात, तर यांनी औक्षण करावे.
या कार्यक्रमासाठी लागणारे साहित्य एका ठिकाणी बाजूला काढून ठेवावे. मुलांच्या डोक्यावरती टाकण्याचे साहित्य एकत्र करून ठेवावे. बाळाला काळा ड्रेस घालून त्यावरती हलव्याचे दागिने घालावेत. यानंतर त्या बाळाचे पाच बायकांनी औक्षण करावे. औक्षण झाल्यानंतर बाळाच्या बाजूला गोल करून सर्व मुलांना बसवावे व एका एकाने हे मुरमुरे व खाऊ एकत्र केलेल्या साहित्य बाळाच्या अंगावरती घालावे. हे साहित्य बाळाच्या अंगावरती घातल्यानंतर बाकीच्या मुलांनी ह्यातील बोरं, बिस्किट, चॉकलेट्स किंवा वाटाण्याच्या शेंगा, ऊस किंवा गाजर जे पण असं साहित्य असेल हे शोधून मुलांनी खायचे असते. हे साहित्य बाळाच्या डोक्यावरती टाकताना बाळ घाबरत असेल तर बाळाच्या अंगावर ओढणी किंवा पातळ कापड टाकावे. लहान मुली लहान मुले ही वेगवेगळे कपडे घातल्यानंतर किंवा वेगळे काही केल्यानंतर अधिकच छान दिसतात व या बाळाला दृष्ट किंवा नजर लागते असे आपण म्हणतो. दृष्ट लागते ही बाहेरच्यांचीच लागते असे नाही, तर घरातल्या जवळच्या व्यक्तींचीही लागते दृष्ट असे आपल्याला वाटते. अंधश्रद्धा पसरवणे असा आमचा हेतू नाही, परंतु आपण असं म्हणतो की बाळ छान हसते, बाळ छान दिसते, त्यामुळे आपल्याला असं वाटू शकते की आपल्याला दृष्ट बाळाला दृष्ट लागली किंवा मग बाळ रात्री रडतं असं वाटतं. रडत असल्यावर असं वाटतं की बाळाला दृष्ट लागली असेल. तर बाळाची दृष्ट कशी काढावी ही यावरती आपला एक व्हिडिओ आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.